भारत Pakistan युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारताची सुरक्षा प्रणाली S-400, ज्याला सुदर्शन चक्र सुद्धा म्हणतात, अलर्ट मोडवर ठेवण्यात आली होती. 6 आणि 7 मेच्या रात्री भारताने पाकिस्तानमधील दहशतवादी तळांवर हल्ला केल्यानंतर S-400 प्रणालीला अधिक सतर्क करण्यात आले. pakistan आपली चव्हाट्यावर आलेली इज्जत झाकण्यासाठी भारतावर हल्ला करेल हे निश्चित होतं आणि तसं झालं सुद्धा. 7 आणि 8 मेच्या मध्यरात्री पाकिस्तानने आपले ड्रोन भारताच्या उत्तर पश्चिम भागावर हल्ला करण्यासाठी पाठवले, पण S-400 प्रणालीने तात्काळ त्यांचा छडा लावला आणि त्यांना उद्ध्वस्त केलं. तसंच काल रात्री म्हणजे 8 आणि 9 मेच्या दरम्यान पाकिस्तानने पुन्हा एकदा मिसाईल, ड्रोन आणि फायटर जेटद्वारे भारतावर हल्ला चढवला, पण S-400च्या माध्यमातून तो हल्लाही निष्फळ ठरवण्यात आलाय. या सर्व पार्श्वभूमीवर S-400 सुरक्षा प्रणालीचे मोठ्या प्रमाणावर कौतुक केलं जात आहे. मात्र त्या व्यक्तीचंही कौतुक झालं पाहिजे ज्यांच्या प्रयत्नांमुळे ही प्रणाली भारताच्या ताफ्यात आली, ते म्हणजे Manohar Parrikar. परंतु पर्रिकरांसाठी ही कामगिरी सोपी नव्हती. त्यांनी त्यावेळी काय प्रयत्न केले, त्यांनी S-400 प्रणाली भारतात कशी आणली, हे आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. 2014 मध्ये नरेंद्र मोदी सरकारच्या पहिल्या कार्यकाळात संरक्षण मंत्रिपदाची जबाबदारी Manohar Parrikar यांच्यावर होती. शांत, संयमी, हुशार आणि भाजपच्या जुन्या फळीतले नेते म्हणून त्यांची ओळख होती. भारताच्या ताफ्यात राफेल विमानांचा समावेश आणि उरी हल्ल्यानंतर झालेली सर्जिकल स्ट्राईक ही दोन्ही सुद्धा parrikar यांच्या कार्यकाळातील महत्वाची कामगिरी होती. त्याचप्रमाणे S-400 प्रणाली भारतात आणण्यासाठी त्यांनी मोठी कसरत केली. S-400 प्रणाली संदर्भातील प्राथमिक चर्चा आणि व्यवहार 2015-16 दरम्यान सुरू झाले. 2015 मध्ये parrikar यांनी रशियाचा दौरा केला आणि त्यावेळी भारताकडून S-400 प्रणाली खरेदी करण्यासाठीच्या वाटाघाटींची सुरुवात झाली. त्यांनी त्यावेळी धोरणात्मक निर्णय घेऊन व्यवहार सुरू केला. मग पर्रिकरांनी हा व्यवहार का केला, यामागे धोरणात्मक पार्श्वभूमी काय होती, हे आपण 4 मुद्द्यातून समजून घेऊया. पहिला मुद्दा म्हणजे भारताचे हवाई संरक्षण धोरण. भारताच्या संरक्षण धोरणात हवाई सुरक्षेला अत्यंत महत्त्व आहे. चीन आणि पाकिस्तानकडून हवाई आक्रमण होण्याचा धोका कायम आहे. अशा वेळी विमानं, ड्रोन, मिसाईल्स आणि बॅलिस्टिक मिसाईल्स यांचा वेळेत बंदोबस्त करण्याची क्षमता असलेल्या S-400 प्रणालीची भारताला गरज होती. दुसरा मुद्दा म्हणजे भारताचे सामरिक उद्दिष्ट. S-400 ही प्रणाली भारताला अत्याधुनिक एअर डिफेन्स तंत्रज्ञान उपलब्ध करून देते. चीन सुद्धा ही प्रणाली वापरत असल्यामुळे भारताची सामरिक ताकद आणि प्रभाव वाढतो. तिसरा मुद्दा म्हणजे तांत्रिक महत्त्व. त्या काळात भारताला आपल्या सुरक्षा यंत्रणेचे आधुनिकीकरण करणे आवश्यक होते. S-400 मुळे भारताची तांत्रिक आत्मनिर्भरता वाढली आणि भारत आपल्या शेजारी राष्ट्रांपेक्षा तांत्रिकदृष्ट्या सक्षम बनला.
चौथा मुद्दा म्हणजे आंतरराष्ट्रीय कूटनीती. S-400 करार भारताच्या दीर्घकालीन राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा होता. या व्यवहारातून भारताने रशियासोबत मजबूत संबंध टिकवले आणि अमेरिकेच्या दबावाखाली न झुकता स्वातंत्र्य धोरण राबवले. पण भारताला S-400 प्रणाली मिळवणे सोपे नव्हते. त्यावेळी विरोधकांनी Manohar Parrikar आणि मोदी सरकारवर मोठ्या प्रमाणावर टीका केली. संरक्षण व्यवहार पारदर्शक नसल्याचे आरोप झाले. संसद आणि जनतेसमोर पुरेशी माहिती सादर करण्यात आली नसल्याचेही म्हणण्यात आले. तरीही S-400 डीलबाबत Parrikar यांच्यावर कोणतेही थेट भ्रष्टाचाराचे आरोप झाले नाहीत. त्यांचा प्रामाणिकपणा, स्पष्ट वक्तेपणा आणि निर्णय क्षमतेमुळे विरोधकांनीही थोडी माफक भूमिका घेतली. त्यामुळेच S-400 करारावर फार मोठा गोंधळ झाला नाही. पण एक खंत प्रत्येक भारतीयांच्या मनात आहे, ती म्हणजे सुरक्षा करारावर अंतिम स्वाक्षरी Parrikar यांच्या हाती झाली नाही. 2017 मध्ये Parrikar यांची राज्यसभेची मुदत संपत आल्यामुळे त्यांना गोव्याचा मुख्यमंत्री म्हणून पाठवण्यात आले. त्यांच्या जागी 2018 मध्ये निर्मला सीतारमण यांनी संरक्षण मंत्री म्हणून अंतिम स्वाक्षरी केली. अखेर 2022 मध्ये S-400 प्रणाली भारताच्या लष्करात पूर्णपणे सहभागी झाली. तर आता तुम्हाला S-400 आणि Manohar Parrikar यांच्या धोरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.